श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा फार विशेष आहे. आषाढ अमावस्या ही गुरुवारी आली आहे. दीप अमावस्येचा योग, त्याचबरोबर दुर्मिळ असा शुभ योगायोग म्हणजेच गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी आलेला आहे. या दिवशी आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये अडचण, दुःख, कुठलीही समस्या जर हवी नसेल तर त्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो कुठला करायचा आहे त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. तर दीप अमावस्येला आपल्याला 11 पिठाच्या दिव्यांचा उपाय करायचा आहे. मारुतीच्या देवळात जाऊन 11 पिठाचे दिवे लावायचे आहेत. दीप अमावस्येला स्वच्छ असं आपलं घर करायचं, त्याचबरोबर आपलं देवघर देखील स्वच्छ करायचं. दीप अमावस्येच्या दिवशी स्वच्छतेचा आपण पुरेपूर जेवढा आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी स्वच्छता करता येईल तेवढी स्वच्छता आपल्याला करायची आहे. कारण ज्या ठिकाणी स्वच्छता आहे, ज्या ठिकाणी खरंच शांती आहे, त्या ठिकाणी नक्कीच माता लक्ष्मीचं आगमन देखील आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दीप अमावस्येला घर स्वच्छ करायचं, दीप स्वच्छ करायचे, त्यानंतर दीपपूजन करायचं, लाल वस्त्र अंथरायचं, त्यावर दीप ठेवायचे, आपले दिवे ठेवायचे आणि दीपपूजन त्यांचं करायचं आहे. आणि आपल्याला 11 कणकेचे दिवे देखील आपल्याला बनवायचे आहेत. त्यामध्ये गावरान तूप आपल्याला ठेवायचं आणि एक वात देखील आपल्याला टाकायचे आहे. लहान मुलांचं औक्षण करायचं आहे. या दिवशी आपल्याला लहान मुलांचं औक्षण हे देखील आपल्याला कणकेच्या दिव्यानेच करायचं आहे. यामुळे लहान मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं व त्यांच्या असलेली नकारात्मकता ही दूर होत असते. पितरांसाठी आपल्याला या दिवशी तर्पण करायचं आहे. तर्पण विधीमध्ये आपल्याला त्याचबरोबर पितरांसाठी आपल्याला दान देखील करायचं आहे. दान कुठल्या कुठल्या गोष्टीचं तुम्ही करू शकता, तर दान हे तुम्ही गहू, तांदूळ, काळे तीळ किंवा वस्त्र असतील, कपडे असतील, त्याचं दान तुम्हाला करायचं आहे. आपल्याला 11 दिवे हे मारुतीच्या मंदिरात लावायचे आहे सायंकाळच्या वेळेला. तर 11 दिवे कशासाठी लावायचे, तर दीप अमावस्येला कणकेचे दिवे लावणं हे खूप शुभ आहे. दिवा म्हणजेच हनुमानजी आपले संकटमोचन आहेत. या संकटमोचन हनुमानाच्या मंदिरामध्ये आपल्याला त्या दिवशी आपले पितृदोष कमी होण्यासाठी, आपल्या मागे भय असेल काही तर ते कमी होण्यासाठी, आपल्याला पितरांना शांती मिळण्यासाठी आपल्याला हे कणकेचे दिवे 11 दिवे आपल्याला मारुतीच्या मंदिरात लावायचे आहेत. आणि दिवे हे शुद्धतेचं व मांगल्याचं प्रतीक आहे. आणि मंदिरात हे दिवे लावल्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधारमय आपलं आयुष्य आहे त्यामध्ये नक्कीच प्रकाश झोत हा होणार आहे. कणकेच्या दिव्यात आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा दिवा कसा बनवायचा, तर गव्हाचं पीठ घ्यायचं, गूळ घ्यायचा, त्यामध्ये तेल टाकायचं, गूळ टाकायचा आणि पाणी टाकून ते सर्व मिसळून पीठ बनवायचं आणि त्याचे दिवे बनवायचे. हे दिवे आपल्याला वाफवून घ्यायचे. ते वाफवलेले दिवे थंडगार झाल्यानंतर त्यामध्ये तूप आणि एक वात ठेवून ते दिवे आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये पेटवायचे आहे. या 11 दिव्यांचं महत्त्व असं आहे की आपल्या जीवनात अनेक संकट आहेत, दुःख आहे, भय आहे, शत्रूंचा त्रास आहे, हा कमी होण्यास या 11 दिव्यांची नक्कीच मदत होणार आहे. त्याचबरोबर दिव्यांचं दान किंवा पूजन केल्यानं पितृदोष दूर होत असतात. पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेला आपण हे 11 दिवे लावणार आहोत त्यावेळेला आपल्याला 11 वेळेस हनुमान चालिसाचं पठण देखील करायचं आहे त्या मंदिरामध्ये बसून. आणि मंदिरात जेव्हा आपण दिवे प्रज्वलित करत असतो त्यावेळेला एक सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण होत असते. कणकेचे दिवे लावल्याने आर्थिक समृद्धी आपल्याला प्राप्त होणार आहे. दीप अमावस्या ही खूप खूप महत्त्वपूर्ण अशी आहे. कौटुंबिक समस्येचं निरसरण या दीप अमावस्येच्या दिवशी होणार आहे. तर दीप अमावस्येच्या दिवशी आर्थिक काही अडचणी असतील ते दूर होण्यासाठी आपल्याला सायंकाळी तेलाचा दिवा हा सायंकाळी तिळाच्या तेलाचा दिवा हा दक्षिण दिशेला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. याने शनिदोष आणि पितृदोष कमी होत असतात. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला आपल्याला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि हे दिवे लावल्यावर आपल्याला 11 वेळा तर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. दीप अमावस्या हा दिवस दिव्यांचे पूजन, पितरांचं स्मरण आणि हनुमानाची जे म्हणतो हनुमानांची सेवा यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी दीप अमावस्येचा योग जुळून आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग आणि आषाढी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या या एकत्र आल्या आहेत. तर भगवान विष्णूंची पूजा देखील आपल्याला करायची आहे. त्यामुळे आर्थिक संपन्नता येते. अत्यंत पवित्र अशी पुण्यदायी अशी ही साधना आपल्याला करायची आहे. तर 11 दिवे आपल्याला नक्की मारुतीच्या मंदिरात जाऊन लावायचे आहेत. ही छोटीशी माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.